जरांगे पाटलांचा तोल आता सुटत चाललेला आहे असं मराठा नेते नरेंद्र पाटलांनी म्हटलंय. तर जरांगेंचा बोलवता धनी आता जनतेच्या लक्षात येतोय असं देखील त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान फडणवीसांवर इतक्या खालच्या भाषेत बोलून जरांगे त्यांचं आंदोलन राजकीय दिशेने घेऊन जात आहेत असा आरोप देखील नरेंद्र पाटलांनी केला. तर जरांगेंनी व्यथित न होता संयम राखावा असं आवाहन मराठा आंदोलक योगेश केदार यांनी केलंय.
मनोज जरांगेंचा आता तोल सुटत चाललेला आहे. या सागर बंगल्यामध्ये जे नेते राहतात देवेंद्र फडणवीस आहेत, यांच्याच माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं. आता जरांगेंचं एक एक पत्ता उघड होत असताना जे त्यांच्यावरती टीका करतात त्यांच्याबद्दल त्यांनी बोललं पाहिजे. फडणवीस साहेबांच्यावरती वारंवार बोलून जरांगेंच्या मागचा बोलता धनी कोण आहे हे हळूहळू आता बाहेर पडायला लागलेलं आहे.
मनोज दादांना माझी विनंती आहे, दादा, आरोप करणाऱ्यांना आपण फार गांभीर्याने घ्यायचं नसते. आपण आज समाजकार्य हे शिवधनुष्य हातात घेतलेलं आहे, निष्ठेनं आपण समाजाची सेवा करायला लागलोय. म्हणून कुणी एखाद्यानं आरोप केला तर आपण बिथरून जायचं नाही, आपण ढळायचं नाही, संयम सोडायचा नाही. आज ही चळवळ एका दिशेनं चालू आहे. कायद्याच्या चौकटीत राहून शांततेच्या प्रक्रियेत आपण हे आंदोलन पुढे चालवायचं आहे आणि आपल्याला यश मिळवून घ्यायचं आहे. या सरकारला आपण झुकवल्याशिवाय राहणार नाही म्हणजे नाही.